Hi friends, welcome to my channel. आज आपण कांदे जास्त दिवस कसे स्टोअर करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जे खराब व्हायला आलेले कांदे आहेत त्याचं काय करायचं तेही सांगणार आहे आणि जे कांद्याचे छिलके असतात ते आपण न फेकता त्याचा रियूज कसा करायचा तेही सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांद्याची गोणी आणली होती मार्केटमधून, त्याला सोडून घेतलं. या गोणीला जरी असे छिद्र असले तरी यात पण आपण कांदे खूप दिवस स्टोअर नाही करू शकत, खराब होतात ते. त्यामुळे आणल्यानंतर कांदे काढून घ्यायचे. हे बघा किती कचरा आहे या कांद्यामध्ये. सर्व कांदे मोकळे करून घेतले आणि हाताने एक एक कांदा स्वच्छ करून मी साईडला केला आणि कचरा वेगळा केला. अशा प्रकारे हे कांदे स्वच्छ करून घेतले. कांद्याचे भाव थोडेसे कमी असले तर आपल्याला किचनमध्ये खूप महत्त्वाची वस्तू असते कांदा, तर त्यावेळेस जास्तीचे कांदे आपण आणतो आणि स्टोअर करून ठेवतो. पण कांदे जास्त दिवस टिकत नाही, ते टिकण्यासाठी अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं, कारण हा जो कचरा आहे कांद्याचा यामुळे पण आतल्या का बाजूला हवा वगैरे लागत नाही, त्यामुळे कांदे खराब होतात. त्यामुळे आणल्यानंतर आधी स्वच्छ करून घ्यायचे. सर्व एक कांदा क्लीन करून घेतला मी आणि त्यानंतर ही हा जो कांद्याचा कचरा आहे हा सुद्धा फेकायचा नाही. याचं पुढे काय करायचं आहे ते सुद्धा सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर या गोणीमध्ये बरेचसे कांदे खराब निघाले होते, ते कांदे मी लगेच कुंडीमध्ये लावून दिले. पूर्ण कचरा हाताने काढून घ्यायचा आणि त्यानंतर हे कांदे मी तीन चार दिवस गॅलरीमध्ये सुकू दिले, लगेच भरून नाही ठेवायचे. हे बघा इथं गॅलरीमध्येच खूप छान हवा येते आणि ऊन पण येत नाही, सावली असते, त्यामुळं इथंच हे कांदे मी तीन चार दिवस चांगले सुकू दिले. पूर्ण कचरा काढून घेतला आणि नंतर असेच राहू दिले. हा जो कचरा आहे तो मी एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवला. याचं काय करायचं मी सांगते पुढे, पण अशा प्रकारे आपण हा कचरा ठेवून द्यायचा, फेकायचा नाही. एका पिशवीमध्ये भरून मी साईडला ठेवून दिला. आणि कांदे व्यवस्थित पसरवून दिले इथं गॅलरीमध्ये. चांगले हवेशीर ठेवायचे म्हणजे व्यवस्थित टिकून राहतात आणि सुकू द्यायचे त्याला व्यवस्थित. त्यानंतर जे खराब झालेला कांदा होता, इथं माझ्याकडे एक रिकामी कुंडी होती, मी याच्यातली थोडी माती उकरून घेतली आणि हा कांदा यामध्ये लावून देते.
म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस फोडणीचं वरण म्हणा किंवा भरीत वगैरे करतो आपण, त्यावेळेस ही कांद्याची पात वापरायला होते, पटकन वापरता येते. घरात एखाद्या वेळेस नसली तरीसुद्धा कुंडीत लावलेली असली तर आपण लगेच वापरू शकतो. अशा प्रकारे कांदे मी कुंडीमध्ये लावून देत असते. एखादं मोठं झाड असलं त्याच्या साईडला सुद्धा आपण ही कांदे लावू शकतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला पात लगेच वापरता येते. हे बघा, इथं मी दाखवते तुम्हाला. मी आधी पण बरेच कांदे लावून देत असते, असे खराब व्हायला आले की लावून द्यायचे लगेच. आणि कांदे चार पाच दिवस सुकून झाले होते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की मी हे सर्व कांदे कांद्याचं जे स्टँड असतं त्यावर भरून ठेवले आणि उरलेले कांदे ही जी लॉन्ड्री बॅग आहे किंवा लॉन्ड्री बास्केट आहे यामध्ये भरून ठेवले. याला चांगले बऱ्यापैकी होल असतात, त्यामुळं हवा लागते म्हणून यामध्ये पण कांदे ठेवून द्यायचे. जास्त खराब होत नाही, पण तरी पण महिन्यातून एकदा पूर्ण बास्केट उलटी करायची, परत हाताळायचे, हाताने याच्यातले कचरा काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपण जर स्टोअर केले तर कांदे खराब होत नाही. आणि ही बास्केट हवेशीर ठेवायचं. माझी जी बाल्कनी आहे तिथं चांगली हवा येत असल्यामुळे मी ही बास्केट आणि ही जी लॉन्ड्रीची बॅग आहे ही सुद्धा इथेच ठेवत असते, त्यामुळे त्याला व्यवस्थित हवा लागते आणि खराब होत नाही. त्यानंतर मी थोडासा तर कांद्याचा कचरा घेतला आणि त्याला एका बकेटमध्ये दोन मग्गे पाणी घातलं आणि भिजत घातलं. चोवीस तास हा कचरा भिजू दिला आणि त्यानंतर हा हे जे कचऱ्याचा पाणी आहे ते काढून घेतलं आणि त्यामध्ये एक मग्गा साधं पाणी घातलं आणि अशा प्रकारे एक स्प्रे बॉटल तयार करून घेतली आणि त्या ती स्प्रे बॉटल आपण या झाडांवर स्प्रे करायचं, म्हणजे झाडांवर कीटकनाशक वगैरे मारायची अजिबात गरज पडत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं गुलाबाला किती छान फुलं आलेले आहेत. मी या गुलाबासाठी कधीच कुठल्या प्रकारचं कीटकनाशक वापरत नाही. अशा प्रकारे स्प्रे बॉटल तयार करायची, कचरा घ्यायचा, आपल्याला जेव्हा स्प्रे मारायचा असतो त्यावेळेस पाण्यात भिजत घालायचं चोवीस तास, थोडंसं पाणी घालायचं नॉर्मल आणि लगेच स्प्रे करायचं. सर्व झाडांना आपण याचा स्प्रे करू शकतो, कसल्या प्रकारचं कीटकनाशकची वगैरे गरज नाही. आणि कांद्याचा कचरासुद्धा वापरून होतो. उरलेला कचरा आपण कुंडीमध्ये खत म्हणून घालू शकतो किंवा फेकून देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.